नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर गेल्या बऱ्याच दिवसापासून आपण बघतोय मका पिकाचे दर जे आहेत ते कमी झालेले दिसून येत आहेत. आणि मका हे पीक आपण तिन्ही हंगामामध्ये त्याचं उत्पादन घेत असतो आणि तिन्ही हंगामामध्ये बऱ्यापैकी लागवड आणि उत्पादन मका पिकाचं घेतलं जातं. पण यावर्षी साधारण मक्याला जो दर आहे तो हमी भावापेक्षा साधारण सहाशे ते आठशे रुपये कमी इतका भेटला आहे. केंद्र सरकारने जो हमी भाव जाहीर केला आहे तो चोवीसशे रुपये इतका हमी भाव जाहीर केला आहे. पण साधारण मार्केटमध्ये जर पाहायला गेलं तर मक्याचे जे दर आहेत साधारण चौदाशे ते अठराशे रुपये इतक्या दराने मका मार्केटमध्ये विक्री जात आहे. तर मक्याचे दर कमी का झाले तर त्याच्या पाठीमागचे कारणं अनेक आहेत. त्याच्यामध्ये पहिलं कारण आहे यंदा मका पिकाची जी लागवड आहे ती जास्त होऊन आणि त्याचबरोबर उत्पादन देखील जास्त प्रमाणात वाढले, हे एक त्याच्या पाठीमागचं कारण असू शकतं. त्याचबरोबर केंद्र सरकारने इथेनॉल निर्मितीसाठी सुद्धा साधारण सत्तर लाख टन मका बाहेरच्या देशामधून आयात केलेली आपल्याला दिसून येत आहेत. त्याचबरोबर गेल्या बऱ्याच वर्षापूर्वी इथेनॉल निर्मितीसाठी मका हा एकमेव पर्याय होता, पण हल्ली मक्याला स्पर्धक म्हणून तांदूळ असेल किंवा इतर धान्य असतील, त्याचबरोबर ऊस हे पर्याय उपलब्ध झाल्यामुळे बऱ्यापैकी डिस्टिलरी युनिट किंवा कारखाने इथेनॉल निर्मितीसाठी मका सोडून इतर धान्य किंवा तांदूळ हे पर्याय म्हणून बघत आहेत. तसं पाहायला गेलं तर तांदळापासून एक टन तांदळापासून साधारण साडेचारशे लिटर इतके इथेनॉल भेटतं किंवा धान्यापासून एक टन धान्यापासून साधारण साडेचारशे ते पाचशे लिटर इथेनॉलची निर्मिती होती. आणि मकाचा जर विचार करायला गेलं तर साधारण एक टन मक्यापासून तीनशे ऐंशी लिटर इतकी इथेनॉल निर्मिती होते. त्याच्यामुळं बऱ्यापैकी कारखाने किंवा डिस्टिलरी हे बऱ्यापैकी मका सोडून इतर धान्यांकडे किंवा ऊसाकडे जास्त लक्ष देतात. त्याचबरोबर मका उत्पादक शेतकऱ्यांना याच्यामधून चांगला दर भेटण्यासाठी सरकारने किमान आधारभूत किंमत दिने खरेदी करण्यासाठी जे केंद्र सरकारचे ऑटोनॉमस बॉडी आहेत त्याच्यामध्ये नाफेड असेल, एन सी सी एफ असेल किंवा पणन मंडळ असेल त्यांना प्रवृत्त करून प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये फेडरेशन स्थापन करून किमान आधारभूत किमतीला जो शेतकऱ्यांनी उत्पादित केलेली मका आहे ती मका खरेदी करावी. त्याचबरोबर ज्या शेतकरी बांधवाने अगोदर मका मार्केटमध्ये विक्री केली आहे तर त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होण्यासाठी मध्य प्रदेश सरकारसारखी भावांतर योजनासुद्धा महाराष्ट्र सरकारने लावावी. त्याचबरोबर स्थानिक पातळीवरती जे पशुपालक असतात, कुक्कुटपालक असतात तर त्या व्यावसायिकांना प्रोत्साहन देऊन याच्यातून मार्ग निघू शकतो. तर भविष्यामध्ये मक्याचे दर वाढतील का? तर साधारण दोन हजार ते बावीसशे रुपयापर्यंत दर स्थिर राहू शकतात असा प्राथमिक अंदाज आहे. धन्यवाद.